चला सर्वांना नमस्कार, जय शिवराय, शुभ सकाळ सर्वांना. आपण आलोय मंदिरामध्ये, काशी विश्वनाथ महादेव मंदिर, या दर्शन करायला. चला, झालंय आपलं दर्शन. आता जाऊ श्री स्वामी सम- समर्थ मंदिरात. मग बाकी काय चाललं सर्वांचं? सर्वजण मजेत ना? आम्ही पण मजेत. किती अवघड आहे ना माणसाचं. सकाळची धावपळ, रोज उठावं लवकर, आंघोळ बिंघोळ करून तेच. जिंदगीमध्ये खूप धावपळ झाली सध्या. कॉम्पिटिशन वाढलंय, त्याच्यामुळे बी जास्त धावपळ आहे. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, त्याच्यानुसार सगळं धावपळ धावपळ चालू झालेली. हे आहे क्रोमा शोरूम पाठीमागचं ऑनलाईन शॉपिंग सेंटर. बघू शकता.
माणसाच्या आशा भरपूर वाढल्यात, त्याच्यामुळे धावपळ जास्त झाली. पहिले एवढी आशा पण नव्हती आणि धावपळ पण नव्हती. माणसाला खायला एवढं लागत नाही, पण रिकामी आशा खूप वाढल्या. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं. याच्यामुळे याच्या माणसाची जिंदगी कुठं क- समजत बी नाही त्याला काय करावं नाही. ती जिंदगी कसा जगला तोच कळत नाही त्याला. अशी गंमत आहे. दिवसभर राब राब राबतो, संध्याकाळी जेवण केलं की त्याला झोप कधी लागत तेच कळत नाही. सगळं कारण हे आशा वाढल्यामुळे. आशा खूप वाढल्या. मला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, मला हे घ्यायचं, ते घ्यायचं. आशा कधीच संपत नसते माणसाची. माणसांनीच माणसाची जिंदगी किती किती अवघड करून ठेवलेली आहे ना, खूप अवघड करून ठेवलेली आहे. आलो आपण मंदिरामध्ये, श्री स्वामी समर्थ मंदिरात. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले दर्शन आपलं.
आपली रोजची रुटीन ही दर्शनासाठी. माणसाच्या अशा धावपळीमध्ये कधी त्याचं जीवन संपून जातं, कधी आयुष्य कमी होऊन जातं, त्याच त्याला सुद्धा कळत नाही. एक एक दिवस महत्वाचा असतो, एक एक घंटा महत्वाचा असतो माणसासाठी. पण ह्या धावपळीच्या जीवनामध्ये काहीच समजेना त्याला कसं जगावं म्हणून. याचा हप्ता भरायचा, त्याचा हप्ता भरायचा, याचं लोन घे, त्याचं लोन घे, यातच माणसाची पूर्ण जिंदगी निघून चालली. हे घ्यायचं, ते घ्यायचं, माणसाने माणसाची खूप जिंदगी अशी अवघड करून ठेवलेली आहे. मग बाकी काय चाललं सर्वांचं? कसे आहात सर्वजण? सकाळी सातच्या टायमिंगला हा रोडला रोड क्रॉस करणं मुश्किल होऊन जातं. एवढी धावपळ, इतकी गडबड असते सर्वांना, हे त्याच्या पुढं ते त्याच्या पुढे, नुसती धावपळ. गाडीला रेस दिलेला आहे ते पळवण्यासाठी आणि ब्रेक दिलेलं आहे ते जागोजागी कंट्रोल करण्यासाठी. पण पब्लिकचं असं झालेलं आहे, किती पळवू तिला गाडीला, हे त्याच्या पुढं आणि ते त्याच्या पुढं. खूप अवघड आहे माणसाची जिंदगीचं. माणसाने माणसाची जिंदगी जर विचार केला तर चांगली जगू शकतो तो.
जगता आली पाहिजे. लय जर पैशाच्या मागं पळालं तर मग स्वतःचं जगणं सुद्धा अवघड होऊन जातं. मनासारखा जगू शकत नाही तो. नुसता पैसा पैसा पैसा. काही जण तर नुसतं पैशासाठीच जगू राहिले. आपली गाडी छोटा असते. व्यवसाय करायचं म्हणल्यावर थोडीफार धावपळ होतीच आणि स्वतःचा व्यवसाय असल्यावर म्हणजे टेन्शन नाही राहत. कधी जा कधी या. आणि ड्युटी म्हणल्यावर टायमावर जावंच लागत. टायमावर नाही पोचलं का तिकडं साहेब लोक ओरडतात, राब राब राबून घेतात. हे वरती झाड, बेलाचं झाड म्हणतात त्याला. श्रावणमध्ये पूर्ण झाडाची तोड होऊन जाते, पूर्ण पानं तोडली जाते याची, पूर्ण फांद्या एक एक फांदी तोडल्या जाते श्रावणमध्ये. आता इतकं हिरवगार दिसतंय बघा हे, पण पूर्ण तोडल्या जाते. या आला का मला बेल न्यायचा, तो आला का मला बेल व्हायचा महादेव मंदिरासाठी, मंदिर मंदिरावर वाहण्यासाठी. आता इतकं छान दिसतं बघा ते बेलाचं झाड बघा. ते तोड झाल्याच्या नंतर पण मी तुम्हाला दाखवेल. कसं आहे, माणूस माणसाच्या फायद्यासाठी काही बी करू शकतो. ते झाड काय, तशी निसर्गाची हानी केलेली माणसानं स्वतःच्या फायद्यासाठी.
चला मग बाय. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. आपल्याला हे राहिलं एवढं परिसर बाहेरचा, इथून गेट आहे, एवढा स्पेस ठेवलेला आहे मालकाने. आता सरासरी इथं एवढा स्पेस कुठं पाहायला भेटत नाही. हे बघा, बाहेर गाडी लावण्यासाठी इथं पण एवढा आहे.